नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज घसा थोडासा बऱ्यापैकी बरा आहे. तर बाबल्याला घातले आता चांगलीपैकी आंघोळ. आंघोळ म्हणजे फक्त पाय वगैरे धुवून घेतलेत आणि वरून असं थोडंसं पुसलं आहे ओल्या फडक्याने. नंतर इथं येऊन मग परत सुक्या फडक्याने पुसून घेतो आम्ही असं. तर बाबले आता मस्त गारगार झाला आहे आणि असं गारगार झाला की लगेच पहिले येऊन चादर पकडतो. चादर पकडून लगेच झोपायची कामं करतो. आता पेंगला, आता एक झोप काढल आमचं जेवण होईपर्यंत. इथे जेवण झालं आहे आमचं. तर जेवणामध्ये काय काय बघूया चला. आज आमच्या जेवणामध्ये आहे मेथीची भाजी आणि याच्यामध्ये भात, त्यामध्ये वरण आणि ते टायगरचं जेवण आहे, ते टायगरचा भात आहे. दुपारचा राहिलेला भात असतो ना तो तो टायगर खाणार, त्याला गरम भात आवडत नाही, थंड भात. आणि मी खाणार, आमच्या दोघांचा आहे तो भात. हा बघा, दुपारचा हा भात उरलेला आहे, तो टायगर आणि मी संपवणार. तिकडे आहेत आपल्या भाकऱ्या, इथं पाणी तापतंय. टायगरचे पप्पा गेलेत आंघोळीला असं. तर आता टायगर मस्तपैकी झोपला. हा बघा झोपला, झोपून गेला बाबल्या. आज लोखंड वगैरे उभे केलेत, तर उद्या मी सकाळी ते दाखवते. आता रात्रीचा अंधार आहे ना तिथं. आणि लोखंड देखील कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेले, आपली गाडी आलेली तेव्हा बरेच असे मोठे लोखंड आणलेत, तर तेही लोखंड तुम्हाला दाखवते. इथं आणून ठेवलेत, त्यातला कलरिंग करायचं काम चालू आहे. तर सकाळी आपण बघूया ते. चला बॅक. गुड मॉर्निंग तागडी. थांब सोडते, पट्टा काढ, पट्टा काढायचं बाळ. बाळ माझं सोडायच्या वेळेस खूप गुड बॉय वाणी बसतो. हा, आणि आता ऐक, इकडं बघ, मग जा एकटा, मी नाही येत. ऐकत नाहीस ना? ऐकणार ना? ऐक ऐक मी काय बोलते. आपलं लोखंड कुठं आहे? लोखंड, आपलं लोखंड कुठे आहे ते दाखवायचं सर्व फ्रेंड्सला. सर्व फ्रेंड्सला दाखवायचं आपलं लोखंड कुठं आहे ते. ओके, समजलं? मला पप्पल घालू दे, थांब. पहिले घर दाखवायचं. बरं सर, लोखंड, लोखंड कुठे आहे? लोखंड, लोखंड ए इकडे इकडं इकडे चल, इकडे चल. कुठं आहे? इकडे आहे ना? हा चल इकडे ये. हे बघा, हे बघा मित्रांनो, आमचे लोखंड किती मोठे मोठे आलेले आहेत हे ना. एक एक आयबीम इतका मोठा आहे ना, बराच असा.
आणि इकडे आहेत आमचे दसम साहेब. दसम साहेब करतायत वेल्डिंग लोखंडला. तर त्यांनी आता इथं एवढे लोखंड घेतलेत आणि त्यांना अशा पट्ट्या मारणार, प्लेटी मारणार, सॉरी. हे बघा, या अशा प्लेटी, ह्या अशा प्लेटी असतात ना, त्या मारणार आहेत. ते बघा, यांनी इकडे एक मारले, तिकडे एक मारले. मग हे असे उभे करणार. तर उभे कसे केले ते पण मी तुम्हाला दाखवते साईटवर जाऊन आपल्या. चला, हे बघा, जसं असे हे पट्ट्या प्लेटी. हे अरे पाडशील त्यांना, ह्याची घाई किती. हे बघा, असे प्लेटी मारतायत, वेल्डिंग करतायत. आता जाऊ आपण आणि साईटवरती पहिले जाऊया. टायगर खाली नाही पहिले, खाली नाही. टायगरला खाली जायची लय उत्सुकता आहे पहिले. हे बघा, सगळं आज काम सगळं जोरात आहे. रोजच होतं, काल पण होतं. सेंटरिंगवाले दादा आलेत आणि दादांनी आता हे पत्रे उघडतायत. हां, खोलताय टायगर, इकडे या. हे बघ, खोलतायत, आपण बघूया. इकडे या. बांधलेत अजून ना, आज वेळ लागेल ना, खोलल्यावर बघूया. तरी अर्धी साईड बघा झालेली आहे इथून गोल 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 मस्त गुळगुळीत. आता ही अशी अर्धी आणि आज वरती अजून अर्धी वाढणार, मग पूर्ण पिलेर आमचा उभा राहणार. इथे दोन दोन बिगारी हे करतायत, माल कालवतायत. आणि तिकडे केलेली आहे लाईन त्यांनी चालू बांधकामाला. चला आतून दाखवते तुम्हाला.
एक बिगारी आराम करतो.
कोणता?
हा काय?
हां, आणि हे बघा पिलेर आहे ना. टायगर कोणाचा आहे? तुझा आहे ना? हा, तुझा आहे, तुझा आहे. चला इकडे या. इकडे पण आहे बघा, इकडची साईड बघूया. इकडे पण हा बघा, हे लोखंड आहे ना, तुम्हाला दाखवायचं होतं ते लोखंड आणलेत ना आपण, ते इथं उभं केलं आहे बघा. असे इथे उभे केले असे, प्रत्येक इथं सपोर्ट दिलाय, तिथं एक उभा केलाय, त्याच्या पलीकडे केलाय. आणि आता इथं मधून पण असे करणार आहेत भिंत अशी मधून गॅप हे करून, कट करून, म्हणजे पूर्ण कट नाही, जेवढा लोखंड बसेल तेवढा. आता इथे काय आहे बघूया. इथे आहे छोटू. काय करतोय रे छोटू? परांची बना रहा है, परांची बना रहा है. इधर क्या करेंगे अभी? माल बनाएंगे. आमचा एक मिस्त्री तिकडे. आज कैसा काम हो रहा है बराबर? एक ही जगह पे सब मिस्त्री रुकेंगे तो कैसा काम होगा बताओ? अभी नहीं होता है ना. तो कल भी मैं बोली ना उनको. हे आमचे बढिया मिस्त्री आहेत. हां, हे सगळ्यांना आयडिया देतात. अजून एक होते त्यांना.
बांधा.
हे एक मिस्त्री आहेत. हे आता इकडची चाल करून देते. ए लोखंड का कर रहे हैं ना बांधकाम, फिर बाद में इधर का चाल बनाएंगे ना?
जी.
हाँ, तो इधर का चाल बना के ले लो आप जल्दी जल्दी.
जी.
पली है तो.
ओके, तुम वहाँ सटक जाता, गड़बड़ा जाएगा.
चला, टायगर गेलाय बाहेर फिरतोय, पोरं काम करतात. ए ए चल, हा अजून दाखवायचं. ए, इकडे इकडे, राईट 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 में टायगर, राईट में जा. टायगर लेफ्टलाच घुसायला जाऊ दे. इकडे पण आपले मिस्त्री आलेले आहेत. त्या दोघांना इकडे लावले कामाला. तर इथे काय करतायत ते बघूया.
हे बघा, हे इकडे चालू चालू केले त्यांनी. हे दोघं जण इकडे काम करतायत. आणि याला थोडंसं इथे आता लोखंड फसवायचं आहे ना, म्हणून याला हे थोडंसं मटेरियल काढायला लावलंय. आता टायगर म्हणतोय मला खाली घेऊन चल मम्मा. तर माझ्या पाय चप्पल बघा त्या सुमितची, अख्खा पाय बाहेर. आता इथून मला जावं. हा चल बाबा चल चल, सारखा येतोय बोलवायला, चल. अजून का नाही येत तू, चल चल. आता हे रडत राहील. हे बघा, तुला यायचंय तर तू पण चल ना, कशाला रडतो रे? गेला. आता टायगरला सोडून येणार खाली, मी सोडून येणार, आणणार नाही परत. आता तू बस रडत, तू इथंच रडत राहा. हा का येड्या येडे. हा बघा, हा पुढंच उभा आहे. चला चला, हम गाडी जाऊ दे. हा चल. ये वाकड्या तोंडाचे. तोंड आहे सर, सरळ आहे तोंड. तोंड किती वाकडं आहे. कुठे गेला? हा बघ, जा जा फिरून या. आता मी इथंच आहे. काय नाना, कसे आहेत तुम्ही?
एकदम मजेत.
एकदम मजेत आहे ना?
हो, नानांचा इंटरव्ह्यू घ्या.
नको, ही गाडी कोणाची आहे?
साठी.
चला घुमूया, चला घुमूया, चलो घुमणे चलो. कुठे जायचं? तू इथं फिरायला येतो का मांजरी शोधायला येतो रे? हा चल आपल्या गाडीजवळ. गाडी कुठे आहे आपली? गाडी दाखव मला पहिले. गाडी आपली हरवली टायगर. आहे का गाडी? बघ पहिले कुठे आहे गाडी, कुठे आहे दाखव मला. पावडी भुकते तुला इकडून, इकडून भुकते. कोण भुकतंय तुला बघू दे जरा. ये इकडे ये. ए गप बसती काय? माझ्या बाबल्याला भुकते. आमच्याच गाडी खाली झोपलीस नी. हा चुप बस. कशाला बोंबलं ती का काळे? चल बाळा जाऊ दे, चल.
Hi guys.
काय काकी?
हाय.
हाय. एवढ्या उन्हातून पतंगी उडवताय?
हो.
हां, यांचं काम बंद आहे वाटतं आज. आज संडे का काम बंद है. काम बंद है क्या? एक ये इतना बड़ा क्या रहता है?
काम बंद है.
बीट है ये
माल खोदने वाला है.
ये
तोड़ने वाला है.
डंगर तोड़ने के लिए.
दगड़ दगड़ इससे टूटता है.
हाँ.
तो मतलब वो ड्रिल को जैसा बीट लगता है, वो पाना वैसा वो.
वो एक हाथ से चलता, एक हाथ से चलता हुआ है, ब्रेकर है.
बाप रे, अरे हाथ से चलने वाला जो ब्रेकर रहता है.
हाँ, डाउन. वो हम लोग चलाता है.
हाँ, तो ये आपका जेसीबी का ब्रेकर क्या?
हाँ, वो
ए, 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 ए.
अरे, उसे निकालो, निकालो, निकालो.
नहीं आएगा वो.
कुछ नहीं करेगा वो, खाली बांस लेगा और आएगा.
देखते हैं अंदर क्या है.
नया नया है ना. आ जाओ भाई, आ जाओ. उनका मैनेजर आएगा तो बूम मारेगा.
शोर करेगा.
हाँ, इनको भी निकाल देगा काम से. चलो, आ जाओ इधर.
इकडे या, इकडे या.
इकडे या, इकडे या. तुम्ही असे काय करता?
काय दुसरे घर में घुसते का तुम्ही?
नाही, त्याला जेसीबीत बसायचं है. उसमें बैठने का, उसमें, इसमें बकेट में उसको बैठने का है.
ऊपर.
<laughs> वो ऊपर ऐसा हो जाता है ना, आकाश पाळणा कसा असतो.
ये है ना, ड्राइवर नहीं है ना.
हाँ. ड्राइवर नहीं है ना, तो उसमें बिठा बिठा के उसको ऊपर ऐसा खींचने का.
इस पे चढ़ के वो बना लो.
टायगर, याच्यावर बसायचा. जा जेसीबी मध्ये जा, जा जेसीबी मध्ये. हे बाई, इथं ये, इथं. हे बाई, इथं, इथं, इथं. हा, हे बाई इथं. हे बघ, हे बघ, इथं उडी मार. इथं बघ. हा, जा, जा तिथं जा.
नाही जमणार.
<laughs> हट नहीं कर, नहीं तो भोकेगा तेरे को.
नाही, ते मराठी नाही बोलता.
फेंक दूंगा उठा के नीचे.
इकडे, इकडे जा, इकडे जा.
नहीं फेकेगा, मेरे लड़के को फेकेगा. टायगर, तुला बघ काय बोलतो. याला मार, ह्याला ओरड, ह्याला ओरड, ह्याला, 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 ह्याला ओरड, ओरड, ह्याला ओरड. हे बघ.
I know.
त्याला ओरड आता, त्याला, त्याला. मला नाही, याला, याला, याला.
ना, I know.
I know B no कुछ नहीं अभी.
अभी तू उलटा बोलते ना. इकडे बसा, भारी बोलते, इकडे बसा.
बसायचं वरती तुला जेसीबी मध्ये?
इकडे बसा.
जाऊ दे, नको नको, आम्ही चाललो, आम्ही चाललो. जाऊ दे, तुम्ही नाही बसवत आम्हाला गाडीत ना. जाऊ दे, चला.
वजन ज्यादा झालं.
आता घरी जायचं, चला. इकडून चल, रस्ता तिथं नाही, इथं ये. चल लवकर ये, चल लवकर चल. गेला त्या घरात गेला. चल लवकर चल. माझ्या आधी पुढं पुढं जायचं. सरळ चल, सरळ चल, सरळ चल, सरळ सरळ सरळ.
हा, ते तुमचं काम आहे ना.
चल चल चल.
हा हा.
थांब रे. आल्या आल्या सगळ्या फ्रेंड आल्या. No no no. अरे, काय केलंय का? किती बोंबलते. काय केलं तरी तुला? फुकटच एवढे घाबरून बोंबलत बसले.
टायगर, थांब अक्षय.
चल ए, चल.
मग म्हणजे छोटा राहणार आहे.
तोंडाला फेस बघ किती आलाय. पाणी प्यायचं आहे ना पाणी? हा चला पाणी प्यायला. हा याला भेटू दे, लागले एवढं मला. ए टायगर तोंड पुसायचंय. हा दादा आम्ही आलो, आम्ही आलो बोलतोय. हा चला चला आलो आलो. चल इकडे ये, सगळ्यांना सांगतोय मी आलो.
जाऊ दे, जाऊ दे.
थांब तोंड पुसू दे, थांब. येतो नुसता. थांब, पाणी पिया. दरे पाणी पितो का? पिणारच नाही. आल्या आल्या पाणी नाही पिणार. घरात बसायचं ना पहिले, पाय धुवायचं आणि मग घरात बसायचं.
काकू माल घालव रे.
नाही बसू दे त्याला जरा. जा दादाकडं, दादाकडे जा, जा जा. दादा कुठे आहे? गेला. बस तिथे बस. मित्रांनो टायगरला मी फिरवून आणलेलं आहे आणि आता मी मिस्त्रींना, सॉरी लेबर लोकांना चहा बनवते. तर उजेड येते इथं सगळा, कारण ना इकडे ऊन आता ना इथले पत्रे काढलेत ना, तर ऊन सगळा आतमध्ये येतोय. तर टायगर हा बघा माझा, तो बघा कॅमेरा चालू केला रे केला की लगेच त्याला वाटतं जायचं बाहेर लगेच, आहे ना, लगेच बाहेर जायचं आहे आपल्याला, जायचंय जायचंय तुला, यायचं अजून बाहेर. हां बसलाय दात वासून. चला आता चहा बनवते. बघा चहा ठेवते इकडे आज लेबर लोकांना. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, हाईप, सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.